नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज याच्यामध्ये एक ऑफर ठेवलेली आहे. दिवाळीपर्यंत ही ऑफर असणार आहे फक्त महिला बचत गटांसाठी, किंवा जर महिलांचा जर ग्रुप असेल, 10 महिलांचा जर ग्रुप असेल तर त्याही या संधीचा लाभ घेऊ शकतात. विशेष म्हणजे आपण जे महिलांना घर बसल्या काम देतो, पूजा सामग्रीचे काही प्रोडक्ट्स तयार करायचे असतात, कच्चा माल कंपनी देते, तयार माल कंपनीच खरेदी करते. एखादा बचत गट असेल तर तो फक्त आणि फक्त 5000 मेंबरशिप घेऊन हे काम स्टार्टअप करू शकतं. कंपनी कच्चा माल देते, तयार माल पण कंपनीच खरेदी करते. बऱ्याचशा महिला आपल्या कंपनीला जॉईन आहेत, त्या चांगल्या प्रकारे कामही करत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एक एक महिला कमीत कमी या प्लॅटफॉर्ममधून 5 ते 6 हजार रुपये इझी टू वे कमवू शकते. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला करायचं काय आहे की जे प्रोडक्ट्स दिलेले आहेत ते प्रोडक्ट्स तयार करायचं आहे आणि विथ पॅकिंग पण करायचे आहे. त्याची तुम्हाला ट्रेनिंगसुद्धा कंपनी फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. इथे ज्या महिलांचा ग्रुप असेल त्याही महिला संपर्क नक्कीच करू शकतात. आणि विशेष म्हणजे संपर्क कसं करायचा आहे तर या व्हिडिओमध्ये जे डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये संपर्क नंबर पण आहे. दुसरी गोष्ट की जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्या ज्या महिलांना रोजगारासाठी ज्या महिला जॉईन झालेल्या आहेत त्या महिलांसुद्धा त्यांना कसं पार्सल पोहोचलेलं आहे ते सुद्धा काही रिव्ह्यू आहेत त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी की या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही व्यवसाय कसा करू शकतात किंवा तुमच्या व्यवसायाला तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर त्याचंसुद्धा मार्केट कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या चॅनलमध्ये बऱ्याचशा रिव्ह्यूज, त्याच्यानंतर इन्स्टामध्ये पण काही गोष्टी आहेत आणि आपल्या स्पर्धा पण आता सण चालू आहे तर चांगल्या स्पर्धा पण आपल्या चालू आहेत. तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि विशेष म्हणजे बचत गट असेल तर त्यांनी तर नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, thank you.